नमस्कार. श्रावण महिना सुरू झाला की घरोघरी गोड पदार्थ तयार केले जातात. तर आज आपण सुद्धा राखी पौर्णिमा स्पेशल गोड पदार्थ बनवणार आहोत, जो बनवायला सोपा आहेच, शिवाय पंधरा दिवसांपेक्षा जास्त टिकतो सुद्धा. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी मिक्सरचं एक छोटं भांडं घेतलं आहे, त्यात दहा बारा काजू आणि दहा बारा बदाम घेतलेत आणि त्याची आपल्याला रवाळ पावडर करून घ्यायची आहे. दाण्याचा कूट करतो त्यापेक्षा थोडीशी आणखीन बारीक करायची आणि ही पावडर तयार करून आपण आधीच तयार करून बाजूला ठेवायची आहे. त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये इथं मी फुटाणे घेतले आहे, जे आपले बिनमिठाचे फुटाणे असतात ना, ज्याला मीठ नसतं ते फुटाणे घ्यायचे, त्याचे सालं काढून घ्यायची किंवा सालं काढलेले फुटाणेसुद्धा मिळतात, त्याला दाळवेसुद्धा म्हणलं जातं, ते घ्यायचे आहे. तर माझ्याकडे जेवढे अवेलेबल होते तेवढे फुटाणे मी घेतले आहे. हे मोजलेले नाही अजून. तर आपण ते मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि त्याची एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. अगदी फाईन पावडर करायची आणि बोटाला ती चेकसुद्धा करायची बारीक झाली आहे का, किंवा मग मिक्सरमधून दळून झाल्यानंतर ना एका चाळणीतून चाळून घेतली ना तरीसुद्धा चालेल. त्याच्यात काही जर जाडजूड राहिलं असेल ना तर ते निघून जाणार. ते ही पावडर तयार आहे, ती आपण काढून ठेवली आहे. आता इथं कढई तापायला ठेवली आहे, त्यात तीन चमचे साजूक तूप घातलं आहे साजूक तूप घातलं आहे आणि आता आपण जे पीठ दळून घेतलं आहे ते मोजून टाकणार आहोत. तर इथे जेवढं पीठ माझं आहे तेवढं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं पावणे तीन कप पीठ भरलं आहे, त्याच्यानंतर पाव कप मी बारीक रवा घातला आहे आणि ते आपल्याला आता तुपावर छान अगदी लो गॅसवर हे भाजत राहायचं आहे, कारण हे पीठ लगेच तळायला लागायला लागतं आणि जळायला लागतं. त्यासाठी पूर्ण गॅस लो ठेवायचा किंवा कढईखाली जर तवा ठेवला ना तरीसुद्धा चालेल. आणि सतत हलवत हे पीठ आपल्याला भाजत राहायचं आहे आणि मध्ये मध्ये आपण तू तूप त्याच्यामध्ये टाकत जाणार आहोत. तर इथे मी आणखीन दोन चमचे तूप घातलं आहे. तूप एकदम न घालता आपण थोड्याशा बॅचेसमध्ये ते घालणार आहोत त्याच्यामध्ये. तर आपण आधी तीन चमचे घातलं होतं, त्यानंतर दोन चमचे घातलं आहे आणि परत त्याला छान आता भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याचा रंग हळूहळू बदलत चालला आहे, थोडासा जास्त सोनेरी रंग झाला आहे. आता परत आपण दोन चमचे तूप घातले त्याच्यामध्ये आणि परत एकदा त्याला छान असं गुठळ्या फोडत फोडत आपण त्याला भाजत राहायचं आहे. पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये छातीमध्ये कफ जमा झालेला असतो आणि तो कफ जर सुटत नसेल तर मग तुम्ही futanyache ladu किंवा मुठभर फुटाणे रोज खाल्ले ना तर ते कफ पातळ होऊन आपला बाहेर पडायला लागतो. म्हणूनच तर श्रावण सुरू झाला की त्याच्यानंतर जी सण सुरू होतात त्याच्यामध्ये प्रत्येक सणामध्ये आपण चणा डाळीच्या किंवा फुटाण्याचे काही ना काही पदार्थ बनवतो. ते याच्यासाठीच बनवत असतो की ते आपल्याला पचण्यासाठी सुद्धा चांगले असतात आणि आरोग्यासाठी सुद्धा चांगले असतात. आता आता आपण काय केलं आहे, भाजलेल्या पिठातनं आपण जे काजू बदामाची पावडर केली होती ती घातली आहे आणि अर्धा कप मी दूध पावडर घातली आहे आणि त्याच्यानंतर आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर परत एक चमचा तूप घातलं आहे, कारण ते कोरडं झालं होतं. तूप घातल्यानंतर अगदी एक मिनिटभर परतायचं आणि आपलं पीठ छान भाजलं आहे. आता ते आपण एका परातीमध्ये काढून घ्यायचं आणि गार करू करायला ठेवायचं आहे. त्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि गार होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे पाक तयार करूया. तर इथे मी साखर वापरते आहे. तर इथे मी दीड कप साखर घेतली आहे. ज्या कपने आपण पीठ मोजलं होतं ना त्याच कपने दीड कप साखर घेतली आहे. पाऊण कप पाणी घातलं आहे. आता इथे साखरेऐवजी ना तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता. तर गूळ सव्वा कप गूळ घ्यायचा आहे. आता साखर पूर्ण विरघळली की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हिरव्या वेलचीची पावडर घातली एक चमचाभर आणि अगदी चिमूटभर केशरी रंग घातला आहे मी. तो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता इथं आपल्याला एक तारी पक्का पाक करून घ्यायचा आहे. एक तारी पाक करायचा, असा चिपचिपीत लागला पाहिजे, बोटाला चिकटला पाहिजे असा. आणि शेवटचा तार तुम्ही बघू शकता, जेव्हा आपण चमच्यातून पाडतो ना तेव्हा तो खूप हळूवार पडतो, म्हणजे पाक तयार आहे आपला. आता आपण गॅस बंद करूया आणि त्याच पाकामध्ये आपण गरम गरम पाकामध्ये जे पीठ आहे आपलं गार झालेलं ते पीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित ते गुठळ्या मोडत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. श्रावण महिन्यातला सर्वात महत्त्वाचा सण आपला जवळ आलेला आहे, रक्षाबंधन किंवा राखी पौर्णिमा. तर राखी पौर्णिमेला आपण आपल्या भावासाठी बाहेरून भेसळयुक्त मिठाई आणण्यापेक्षा ना घरीच अशी मिठाई तयार करायची आणि मस्त पंधरा दिवस ती एन्जॉय करायची. आता हे घातल्यानंतर ना आता आपली कढईसुद्धा गरम आहे आणि पाकसुद्धा खूप गरम आहे, त्यामुळे गॅस आपण बंद केलेला आहे आणि सारखं त्याला ढवळत राहायचं आहे. छान असं ते हळूहळू हळूहळू जसं जसं गार होत जाणार ना तसं ते घट्ट होत जाणार आहे. तुम्ही बघू शकता जी ती तार पडते ना ती किती घट्ट पडते आहे आणि घट्ट होत चाललं आहे हे सारण आता. तर याला सारखं ढवळत राहायचं, कारण कढई अतिशय गरम आहे, जरा तुम्ही सोडलं तर ते खाली लागेल. आता आपण चेक क-, कसं करायचं हे तयार आहे की नाही, तर त्यातला थोडासा गोळा ना बाजूला काढायचा आणि बोटावर असा वळवून बघायचा. असा छान लाडवासारखा वळला जात असेल आणि चिकटत नसेल ना बोटाला, म्हणजे आपलं सारण जे आहे ना ते छान तयार आहे. आता आपण त्याची बर्फी करू शकतो किंवा त्याचा लाडूसुद्धा वळू शकतो. तर मी इथे थोडीशी बर्फीसुद्धा करणार आहे आणि थोडेसे लाडूसुद्धा करणार आहे. तर बर्फीसाठी एका प्लेटला थोडंसं तूप लावून घेतलं होतं आधी, त्याच्यावर ते घातलं आहे आणि अलगद अशी प्लेट फिरवत ना ते पसरवून घ्यायचं आहे आणि याला गार व्हायला ठेवायचं. याला एक ते दोन तास लागतील सेट होण्यासाठी आणि तोपर्यंत आपण लाडूची सुद्धा तयारी करूया. तर ते राहिलेलं थोडं थोडंसं सारण मी बाजूला दुसऱ्या प्लेटमध्ये काढलं आहे आणि याला ना चमच्याने हलवत हलवत गार करायचं आहे आता आपल्याला. futanyache ladu हे कॅल्शियमचा एक चांगला स्रोत आहे, शिवाय हाडं मजबूत राहतात आणि गूळ फुटाणे जर तुम्ही एकत्र रोज एक मूठभर गूळ फुटाणे खात असाल ना तर शरीराला ऊर्जा देखील मिळते आणि आयर्नची कमतरता देखील आपली पूर्ण होते. आणि वाढत्या वयाच्या मुलांसाठी ना हा एक उत्तम असा पर्याय आहे. तुम्ही हा लाडू ना डब्यालासुद्धा रोज एक ते दोन लाडू देऊ शकता. एक ते दोनपेक्षा जास्त लाडू खायचे नाही, कारण हे खूप उष्ण असतात आणि जास्त खाल्ल्यामुळे सुद्धा त्रास होऊ शकतो, म्हणून एक दोन लाडू सफिशियंट आहेत. आता हे बघा, बघू शकता तुम्ही गार झाल्यावर किती छान असं घट्ट गोळा तयार झाला आहे हा. तर आता आपण याचे लाडू वळू शकतो. तर त्याच्यामध्ये मी थोडेसे पिस्त्याचे काप घातले, म्हणजे ते खाताना मस्त असा क्रंच येतो ना, मस्त लागतं ते. मग आता मस्त असे लाडू वळून घ्यायचे. आता जरी तुम्हाला हे लाडू असे ओलसर आणि खूप असे नाही का रेलणारे वगैरे वाटत असतील ना, तरी ते तसे नाही आहेत. दिसायला ते तसे दिसत आहेत, पण तयार झाल्यावर तुम्हाला मी तोडून दाखवते लाडू कसा तयार होतो तो. आता इथे मी बर्फी सेट करायला ठेवली, त्यालासुद्धा थोडेसे पिस्त्याचे काप लावून घेतले. आता ही आपण अशीच ठेवायची एक ते दोन तास बाहेर रूम टेम्परेचरवर, किंवा मग तुम्हाला जर घाई असेल तर आपलं फ्रीजमध्ये ठेवायचं एक तासभर, मस्त कडक होते. आणि त्याच्यानंतर असे आपण त्याचे वड्या पाडून घ्यायच्या आहे. याची जाडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता, आपल्याला आवडेल त्या आकारामध्ये, डायमंड शेपमध्ये किंवा चौकोन आकारामध्ये. हे बघा किती सुंदर दिसते की नाही. बाहेरून बर्फी आणायची गरजच काय आहे, आता घरीच आपल्याला छान बर्फी तयार मिळते आणि आपण स्वतः बनवलेली असते, त्यामुळे आपल्याला त्यात काही भेसळ असण्याची भीतीही नसते. आता हा लाडू बघा पूर्णपणे गार झाला ना, जेव्हा त्यातली साखर सेट झाली ना की असे कडक होतात लाडू छान. कडक म्हणजे कडक नाही, सॉफ्ट राहतात आणि किती छान झाले आहे तयार लाडू. आणि आजची रक्षाबंधन स्पेशल मिठाई आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.